सर्वप्रथम रोटरी क्लब कल्याण आणि डिस्ट्रिक्ट 3142तर्फे आज मी इथे आलेल्या सर्व बुद्धिबळ स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचे मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेचं मुख्य हायलाईट म्हणजे या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्रातले पहिले grandmaster प्रवीण ठिपसे हे सरांनी आमचं प्रमुख पाहुणे म्हणून आमचा आमंत्रण स्वीकारलं आणि ते इथे आज उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये 4 grandmaster आणि 9 IM म्हणजे इंटरनॅशनल मास्टर्स यांचाही सहभाग आहे. रोटरी लोकांचा एक सर्वसाधारणपणे असा गैरसमज आहे की रोटरी फक्त समाजसेवेची कामं करतं, पण रोटरी ही खेळालासुद्धा प्रोत्साहन देते, युवकांनासुद्धा प्रोत्साहन देत असते. आणि म्हणून रोटरीच्या विविध प्रकल्पांतर्गत आमचे जवळजवळ वेगवेगळे असे 110 फेलोशिप ग्रुप आहेत की ज्याच्यामध्ये fellowship group of chess lovers of Rotarians हा सुद्धा एक महत्त्वाचा मोठा फेलोशिप ग्रुप आहे आणि त्याच्या माध्यमातून जगामध्ये सर्वत्र अशा पद्धतीच्या टुर्नामेंट्स घेतल्या जातात. कल्याणातले ही अशा पद्धतीची रोटरीच्या माध्यमातून घेतलेली पहिलीच टुर्नामेंट आहे आणि त्याला आंतरराष्ट्रीय क्षेत्रातले जवळजवळ 14 ते 16 खेळाडू आज इथे उपस्थित आहेत. हे सांगताना मला अतिशय आनंद होतो आहे. आमचे रोटरियन डॉक्टर दीपक वझे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची स्वतःची Iron Institute of Chess Excellence ही संस्था आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्याने आम्ही ही स्पर्धा भरवलेली आहे. आपण सगळ्यांनी त्याला खूप खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. त्याचप्रमाणे आज रोटरी 23 फेब्रुवारी हा रोटरीचा फाउंडेशन डे असतो, म्हणजे स्थापना दिवस असतो. 23 फेब्रुवारी 1905 साली शिकागोमध्ये आमचे संस्थापक पॉल हॅरिस यांनी रोटरीची स्थापना केली आणि तेव्हापासून 120 वर्ष सातत्याने जगामध्ये सर्व क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, रोटरी कार्यरत आहे ती जवळजवळ 210 देशांना. त्यामुळे या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या मार्फत ही स्पर्धा जी भरवली गेलेली आहे त्या स्पर्धेचा गुणात्मक दर्जा खूप आहे आणि तो गुणात्मक दर्जा कसा आहे हे तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळेला बक्षीस समारंभ होईल त्यावेळेला एक्झामिनर्सनी किंवा पंचांनी ज्या पद्धतीने निर्णय घेतले, त्यांना घेतले, किती कठीण गेले यावरून तुम्हाला निश्चितच समजेल असा विश्वास मला वाटतो. आणि परत एकदा या स्पर्धकांना सगळ्यांना सुयश चिंततो.
मी डॉक्टर दीपक वझे, लाईफलाईन ब्लड बँकचा मी फाउंडर आहे कल्याणातल्या. आर्यन इन्स्टिट्यूट ऑफ chess एक्सलन्सचाही फाउंडर आहे आणि मी स्वतः रोटेरियन आहे. आणि आज रोटरीच्या माध्यमातून रोटरी क्लब ऑफ कल्याणनी ही आंतरराष्ट्रीय FIDE rapid rating tournament arrange केलेली आहे. याला देशाभरातनं विविध ठिकाणाहून इतके प्लेयर आलेले आहेत, आज खूप चांगला रिस्पॉन्स त्याला मिळालेला आहे. आणि विशेष म्हणजे 16 international master plus grand masters plus FM masters plus GM असे एकूण 16 टायटल प्लेयर्स या टुर्नामेंटमध्ये आहेत. त्याच्यामुळे अतिशय उत्तम दर्जाची ही स्पर्धा गणली गेलेली आहे. आणि याला जे काही आम्ही सगळे फोन कॉल्स करतो, अटेंड करतो, त्यातनं अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसादही लाभलेला आहे. आणि आज रोटरीच्या माध्यमातून आम्ही ही टुर्नामेंट करतो आहे की रोटरीची अनेक सामाजिक कार्य आहेत, अनेक सामाजिक उपक्रम आहेत आणि रोटरी ही नेहमी समाजाच्या अनेक चांगल्या गोष्टींकरता विचार करून कुठल्याही स्पर्धेचं म्हणा किंवा कुठल्याही कार्यक्रमाचं आयोजन करत असते. तर आज हे कल्याण डोंबिवली ठाणे जिल्ह्यातल्या अनेक होतकरू आणि शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरता, त्याचप्रमाणे chess प्रेमींकरता ही एक मोठी पर्वणी रोटरीनी उपलब्ध करून दिलेली आहे की या माध्यमातून अनेक उत्तम chess प्लेयर नुसते प्लेयर्स किंवा आंतरराष्ट्रीय रेटिंगवाले नाही तर IM किंवा GM तयार व्हावेत या उद्देशाने ही पायाभरणी करण्यात आली आता रोटरीतर्फे आणि सातत्याने ही स्पर्धा अनेक वर्षापासून रोटरीच्या माध्यमातून होत आहे. कल्याणला बरेच वर्षानंतर होत आहे, पण पुढे पण ही अशीच चालू राहील. आणि रोटरीचं जे कार्य आहे, रोटरीचं जे उद्देश आहे की समाज उपयोगी करणं काहीतरी चांगलं भरीव, ते या माध्यमातून साकारलं गेलं असं मला वाटतं. सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ह्याच्यात खूप मेहनत घेतलेली आहे. मेन म्हणजे IPDG sir, आमचे मिलिंद कुलकर्णी सर, नंतर आताचे जे प्रेसिडेंट आहेत पराग कापसे सर, कुमार रामसे सर, सगळ्यांनी खूप त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे आणि सगळ्यांच्या जॉईंट एफर्टनी आज एवढा चांगला उपक्रम सगळ्यांना बघायला मिळतो आहे, ही निश्चित आनंदाची बाब आहे. आणि पुढेसुद्धा आम्ही असे अनेक चांगले कार्यक्रम करू असं मला नेहमी वाटतं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि प्रेमामुळे. आणि याच्याकरता नेहमीच आर्थिक पाठबळ लागतं, त्याची सगळी जबाबदारी सगळ्यांनी वाटून घेतलेली आहे आणि त्यालाही उत्तम यश मिळत आहे, कारण कार्य समाज उपयोगी आहे. त्याच्यामुळे अधिकाधिक अशा टुर्नामेंटला पाठिंबा मिळेल असं मला वाटतं आणि आम्ही अशा चांगलं कार्य करत राहू असं वाटतं. धन्यवाद.
रोटरी क्लब तर्फे कल्याणमध्ये इंटरनॅशनल रेटिंग स्पर्धा आज सुरू झालेली आहे. या स्पर्धेमध्ये 4 grandmaster, 6 international master, 2 women's international master, 4 FIDE master, 4 candidate master अशा एकूण 20 टायटल प्लेयरनी भाग घेतलेला आहे. 347 प्लेयर्सनी एकूण या स्पर्धेत भाग घेतले आहेत. त्यापैकी 44 वुमन प्लेयर आहेत. ह्या स्पर्धेमध्ये यंगेस्ट प्लेयर 4.5 वर्षाचा आहे, तो सुद्धा छान प्रकारे खेळतो आहे. हा AC hall असल्यामुळे ॲम्बियन्स एकदम व्यवस्थित आहे प्लेयर्ससाठी. सगळे प्लेयर खुश आहेत, पालक खुश आहेत, कारण राऊंड वेळेवर होत आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. आत्तापर्यंत लंच टाईमनंतरचे 6 म्हणजे टोटल 6 राऊंड झालेले आहेत. अगदी व्यवस्थित स्पर्धा पार पाडत आहे.
नमस्कार, मी इंटरनॅशनल आर्बिटर मोहित लडे. आजची जी रेटिंग स्पर्धा आहे, रोटरी क्लब ऑफ कल्याण <clears throat> यांनी आयोजित केलेली आहे. याआधी पण कल्याणमध्ये जवळपास 11 रेटिंग स्पर्धा झालेल्या आहेत. आज टोटल या स्पर्धेमध्ये 350 खेळाडू खेळत आहेत. विशेष बाब म्हणजे 21 टायटल प्लेयर्स या स्पर्धेमध्ये आलेले आहेत. त्यात 4 grandmaster आहेत, 9 इंटरनॅशनल मास्टर आहेत, काही कॅन्डिडेट मास्टर आहेत, वुमन इंटरनॅशनल मास्टर्स आहेत. तर उत्कृष्ट प्रतिसाद आपल्याला या कॉम्पिटिशनमध्ये भेटलेला आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे हॉल पूर्ण AC आहे. त्यात आपण 90 टेबल हे सिंगल टेबल आपण अरेंजमेंट केलेली आहे. नॉर्मली बऱ्याचशा स्पर्धांमध्ये आपल्याला बघायला भेटतं की दोन दोन बोर्ड असतात एका टेबलवरती आणि मग प्लेयर्सला थोडासा त्रास होतो. तर आमच्याकडे आज व्यवस्था जास्त चांगल्या पद्धतीने आम्ही आज देण्याचा सगळ्यांना प्रयत्न केलेला आहे, प्लेयर्स आणि त्यांना. स्पर्धेमध्ये टोटल 2,51,000चं बक्षीस आहे. 3 खूप सुंदर मोठ्या ट्रॉफीज इथे ठेवलेल्या आहेत आणि 91 प्रायझेस आहेत जे लहान मुलांना, जे व्हिज्युअली इम्पेअर्ड आहेत, फिजिकली डिसेबल्ड आहेत, अशा यांना पण आपण, सिनियर सिटीजन आहेत, फिमेल्स आहेत, कल्याणचे स्पेशल काही मुलं आहेत, यांना आपण देणार आहोत. चांगला प्रतिसाद याच्यामध्ये भेटलेला आहे. त्यात विशेष करून grandmaster Shriram झा, grandmaster मित्रवा गुहा, त्याच्यानंतर grandmaster सप्तर्षी रॉय, grandmaster अभिमन्यू पुराणिक. विशेषतः grandmaster अभिमन्यू पुराणिकबद्दल मी सांगेल की अभिमन्यू आमच्याकडे 5 वेळा आमच्याकडे खेळायला आलेला आहे. जेव्हा तो सुरुवातीला पहिल्यांदा आला तेव्हा तो एक नॉर्मल खेळाडू होता, जे नॉर्मल रेटेड प्लेअर होता. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी तो इंटरनॅशनल मास्टर बनून आला आणि 2 वर्षानंतर तो grandmaster बनून आला आणि आता हा शेवटच्या या फेरीमध्ये तो आता सुपर GM नाही म्हटलं तरी आपल्याला काही कमी नाही आहे, कारण की तो खूप वर्ल्ड क्लास लेवलला खेळतो आणि आम्हाला स्वतःहून त्याने सांगितलं होतं की मला ही स्पर्धा खेळायची आहे आणि आपण त्याच्यासाठी आपण त्याला धन्यवाद देऊ की त्याने आमच्या या छोट्याशा स्पर्धेमध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. आत्ता करंटली 7व्या राऊंडनंतर समित शेटे जो इंटरनॅशनल मास्टर आहे तो लीड करत होता. आता स्पर्धा ही शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि आता 9वा राऊंड थोड्याच वेळात सुरू होणार आहे आणि लवकरच आपल्याला या टुर्नामेंटचा विनर कळेल आणि अशा स्पर्धा आम्ही कल्याणमध्ये भरवत राहू हे तुम्हाला मी या स्पर्धेच्या माध्यमातून सांगू शकतो. स्पर्धेमध्ये पूर्णपणे पालक, त्याच्यानंतर जो आमचा आर्बिटर स्टाफ आहे, जी आर्बिटर टीम आहे, त्याच्यानंतर आणि अजून एक गोष्ट की जी स्पर्धा ही ब्रॉडकास्टिंग होते चेस बेसमुळे, त्यामुळे अख्ख्या भारतभरामध्ये ही गोष्ट पसरते की अशा प्रकारच्या स्पर्धा कल्याणसारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये पण होत आहेत. नाहीतर बऱ्याच लोकांना माहिती नाही, आज कल्याणमध्ये एकही सेंटर नाही आहे की जिथे मुलं येऊन खेळू शकतात. तर कल्याणवासियांना मी सांगेल की इथे तुम्ही थोडंसं पुढाकार घेऊन आपल्या कल्याणच्या मुलांसाठी एखादं सेंटर असं उभं करा जिथे मुलं विनामूल्य येऊन प्रॅक्टिस करतील आणि ते त्यांचा game इम्प्रूव्ह करतील. Thank you.
मला खूप बरं वाटलं या टुर्नामेंट खेळून. मला हे ऑर्गनायझर्स खूप आधीपासून मी यांच्या टुर्नामेंट खेळतो आणि एकदम घरवालं फिलिंग येतं आणि आताही त्यांचे अरेंजमेंट जे होते ते एकदम अप्रतिम होते आणि मला स्वतःहून, ठीक आहे, माझा परफॉर्मन्स वॉजंट सो ग्रेट, पण मला स्वतःहून खूप खेळायला मजा आली आणि खूप रिफ्रेशिंग वाटलं.
हाँ, tournament was very nice. It started on time, it all ended on time, and everything was very, very good.
मेरा नाम श्रीराम झा है, मैं grandmaster हूँ और इस प्रतियोगिता का आयोजन बहुत ही अच्छे स्तर पे हुआ है और यहाँ पे 4 grandmaster और 10 इंटरनेशनल मास्टर्स खेल रहे थे, तो काफ़ी स्ट्रॉन्ग टूर्नामेंट रहा है और टूर्नामेंट हॉल जो है वो बहुत ही अच्छे स्तर का है, काफ़ी बड़ा हॉल है, it's an AC hall, तो I am very happy to play here. और आजकल मुंबई में काफ़ी टूर्नामेंट्स ऑर्गेनाइज हो रहे हैं, FIDE rated almost rapid tournaments every week organise होते हैं, तो ये बहुत अच्छा साइन है शतरंज के विकास के लिए। और मुझे उम्मीद है कि ऐसे टूर्नामेंट से मुंबई में और आसपास के एरियाज़ में chess का लेवल बहुत इम्प्रूव होगा और काफ़ी अच्छे प्लेयर्स यहाँ से निकलेंगे। धन्यवाद।
The tournament बहुत अच्छा था, सारे फैसिलिटी सब अच्छे से प्रोवाइड किए, बहुत वेल ऑर्गेनाइज था, अच्छा एसी हॉल था, यहाँ पे बहुत अच्छा लगा खेल के।
सो रोटरी क्लबमध्ये खेळून फार चांगलं वाटलं. कल्याण तालुका बुद्धिबळ संस्था ही स्पर्धा खूप वर्षापासून घेत आहे आणि नेहमीच चांगलं ऑर्गनायझेशन असतं, सगळं प्लेईंग कंडिशन्स, टायमिंग वगैरे राऊंडचे आणि एकंदरीत very good tournament. I think if you are Mumbaikar, काहीतरी एकदा नक्कीच या कल्याणला आणि ही टुर्नामेंट खेळा, एवढा नक्की सांगू शकेल.
काफ़ी अच्छा अरेंजमेंट था। यहाँ पे मैं तीसरी बार खेला हूँ और हर बार ये इतना बढ़िया हॉल रहता है और नेक्स्ट टाइम अगेन दीपक जी कराएंगे तो फिर से खेलेंगे।
Today I participated in the Rotary Club of Kalyan Rapid Rating Tournament. It was wonderful experience. The playing hall was excellent and there were so many title players, and organizer took care of all the title players and all the players by providing good facilities. I thank organizer and wish them all the very best for the next event. Thank you.
I think it's one of the best organized rapid tournaments in India. I'm looking forward for the next editions and a special kudos to the team. Let's promote chess, guys. Have fun, enjoy chess.
Tournament मस्त होती, ऑर्गनाईज मस्त केलेली, खेळायला मजा आली. मी खूप वर्षांनी खेळत होते, so it was a very nice experience.
Yeah, the tournament was very well arranged and there were a lot of players playing from all over India. So they were very well arranged by the organizers, and I would like to play here in the next edition as well.
खूप छान होती टुर्नामेंट सर, ऑर्गनायझेशन वगैरे आणि ट्रॉफीज पण खूप मस्त आहेत. या मी <laughs> नेक्स्ट टाईम चांगला प्रयत्न करेल.
टूर्नामेंट तो बढ़िया है, it's awesome. I think we have three floors. I can roam around, rest. McDonald's की डिलीवरी भी है. I'm losing rating points, so it's all good, all good. Apart from the tears from my eyes, I think everything else is awesome.